Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी कणकवलीत जुगार अड्ड्यावर धाड टाकल्यानंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर दिसतंय. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळवून होडीचा खुंट पांगम गल्ली सावंतवाडी येथे जुगार अड्ड्यावर आज पहाटे 4:30 वाजता पोलिसांनी छापा टाकला. यात 3 इसम मिळाले, मात्र बाकीचे पोलिसांची चाहूल लागल्याने पळून गेले. पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे. तर मिळून आलेले इसमांमध्ये जुगार अड्ड्याचा मालक हेमंत शामराव रंकाडे, रोहन लहू पाटील, पांडू बापू पवार राहणार शिरोडा तालुका वेंगुर्ला, सध्या राहणार दळवी हॉटेल सावंतवाडी असे ते आरोपी आहेत. त्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले. जागीच मिळून आलेला मुद्देमाल, कॅट जुगारासाठी वापरलेले पैसे, जुगाराचा पाल तसेच त्यांचे मोबाईल असा एकूण तब्बल 35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, माधुरी मुळीक, पोलीस हवालदार मंगेश शिंगाडे, पोलीस शिपाई संभाजी पाटील, चालक चव्हाण त्यांनी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.